राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाने इयत्ता दहावी व बारावीच्या परीक्षांचे वेळापत्रक जाहीर केले आहे. बारावीची परीक्षा चार मार्च पासून तर दहावीची परीक्षा पंधरा मार्च पासून सुरू होणार आहे. इयत्ता बारावीची व उच्च माध्यमिक व्यवसाय अभ्यासक्रमाची परीक्षा चार ते तीस मार्च दोन हजार बावीस दरम्यान तर माहिती तंत्रज्ञान व सामान्य ज्ञान या विषयांची ऑनलाईन परीक्षा एकतीस मार्च ते पाच एप्रिल दरम्यान होणार आहे. इयत्ता दहावीची परीक्षा पंधरा मार्च ते चार एप्रिल दरम्यान तर दिव्यांग विद्यार्थ्यांची कार्यशिक्षण विषयावरील लेखी व प्रात्यक्षिक परीक्षा पाच एप्रिल ते सोळा एप्रिल दरम्यान होणार आहे. याबाबतचे तारीखनिहाय वेळापत्रक मंडळाच्या W W W dot Maha H S C board dot in या संकेतस्थळावर उपलब्ध आहे. मंडळाच्या संकेतस्थळावरील वेळापत्रकांची सुविधा ही फक्त माहितीसाठी आहे. परीक्षेपूर्वी शाळा व कनिष्ठ महाविद्यालयाकडे छापील वेळापत्रक देण्यात येईल, ते अंतिम समजावे. विद्यार्थ्यांनी छापील वेळापत्रकावरून परीक्षेच्या तारखांची खातरजमा करणे आवश्यक असल्याचे आवाहन करण्यात आले आहे. अन्य संकेतस्थळावरील किंवा अन्य यंत्रणेने छपाई केलेले तसेच व्हॉट्सॲप किंवा तत्सम माध्यमातून प्रसारित झालेले वेळापत्रक विद्यार्थ्यांनी ग्राह्य धरू नये, असे आवाहन अमरावती विभागीय मंडळाचे विभागीय सचिव उल्हास नरडे यांनी केले आहे. Vidarbha news bureau, Amravati.